नांदगावच्या 65 वर्षीय आजींच्या रिक्षाला प्रवाशांची पसंती. नांदगावच्या 65 वर्षीय मंगल आवळे यांची रिक्षा उंडाळे भागात सर्वत्र प्रसिद्ध. आजीचं होतंय कौतुक. आवड असली की सवड निर्माण होते असं म्हणतात. याची प्रचिती नांदगाव येथील 65 वर्षीय आजी मंगल आवळे यांच्याकडे पाहिली की येते. घरात असलेली रिक्षा आपल्या मुलाकडून त्या चालवायला शिकल्या आणि बघता बघता 65 वर्षीय मंगल आवळे रिक्षा चालवू लागल्या. आज त्यांच्या रिक्षातून जायला प्रवाशांची पसंती आहे. गर्दी असो वा चढउतार, या आजी न घाबरता सराईतपणे कुठेही रिक्षा घेऊन जातात. 65 वर्ष वय असतानाही त्यांच्या इच्छाशक्तीची दुर्दम्य झेप तरुणांनाही लाजवणारी आहे. आज त्या उंडाळे भागातील तसेच सवादे, जिंती या भागातील दुर्गम भागातही रिक्षा घेऊन जातात. केवळ 2 ते 3 दिवसात आजी रिक्षा शिकल्या आणि गेले 15 दिवस या आजींनी आपल्या रिक्षाचा प्रवास सुरू केला आहे. उंडाळे परिसरात आता या आजी रिक्षावाल्या आजी म्हणून प्रसिद्ध पावल्या आहेत. आजच्या मोबाईलमध्ये अडकलेल्या तरुणाईपुढे मंगल आवळे या रिक्षावाल्या आजीने चांगलाच आदर्श निर्माण केला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
काय?
मंगलाबा आवळे.
वय?
वय 65 वर्ष.
किती दिवसापासून रिक्षा चालवताय? काय अनुभव आहे तुमचा?
15 दिवस झालं रिक्षा चालवती या. रिक्षा घरी बसून होती. माझा मुलगा व्हाय जातो इकडे तिकडे, तेच चालवतो रिक्षा. तर मी म्हणलं मला पण रिक्षा शिकव. मी असं एकदाच त्याला म्हणलं, तर म्हणला चल माझी तयारी आहे तुला रिक्षा शिकवायची, पण तू शिक, तू भिवू नको. मग असं बोलल्यावर म्हटलं नाही मी भेत म्हणलं, चल मी रिक्षा चालवते, मला शिकव म्हणलं. शिकवली मला रिक्षा त्यानं चांगली. 2 दिवस मी जरा माझ्या पोटात भ्या शिरलं, हँडेल हातात घेतला की असा कसा वळवायचा, किती मोठं वाढवायची, कशी चालवायचं, हे मला काय अनुभव नसल्यामुळे मी जरा भ्यायची. पण तिसऱ्या दिवसापासून मला चांगला अनुभव आला. तिसऱ्या दिवसापासून मी चांगली चालवू लागली. आता तर चांगलीच चालली.
कुठं कुठं घेऊन जाताय रिक्षा?
रिक्षा ओंड, उंडाळे आणि तुळसण, सवाद, मासोली, इकडं जिंती, शिरंब, मनव, हे नांदगाव.
गावाकडची माणसं भेटल्यावर काय म्हणतात?
अहो खुश होते ती बघून, सगळे बावरते. ती म्हणते ती म्हातारी एवढी असून कशी काय रिक्षा चालली होती. आमच्यात पहिल्या जुटच रिक्षा चालवाय निघली, सुकळे मास्तरच्या मुलानं माझा सगळीकडे व्हायरस केला.
बरं बरं.
हां.
खरं बरं वाटतंय तुम्हाला?
हो, बरं वाटतंय मला.